हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. लवकरच आपला पितृपक्ष 2024 सुरू होणार आहे. आपला पितृपक्ष सुरू होण्याची जी तिथी आहे ती आहे 17 सप्टेंबर 2024 ते 2 ऑक्टोबर 2024पर्यंत. तर 15 दिवसांचा आपला पंधरवडा पितृपक्ष, यात आपण तिथीप्रमाणे आपल्या पितरांचे म्हणजे आपल्या पूर्वजांचे श्राद्धविधी करत असतो. तर हे श्राद्धविधी करणं किती महत्त्वाचं आहे, किती गरजेचं आहे हे आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे. पण तिथीनुसार श्राद्ध करणंसुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. तर आपण कुठल्या तिथीला श्राद्ध करावं किंवा तारखेप्रमाणे कुठली तिथी आहे हे जाणून घेणं त्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की कुठल्या तारखेला नक्की कुठली तिथी येत आहे, जेणेकरून आपण त्याच तिथीला आपल्या पितरांचं जे आपल्या पूर्वजांचं श्राद्ध आहे ते करू शकतो. चला तर मग लवकरच व्हिडिओला सुरुवात करूया आणि जाणून घेऊया कुठल्या तारखेला कुठली तिथी आहे. पितृपक्ष 2024 श्राद्ध तिथी 17 सप्टेंबर 2024 वार मंगळवार, पितृपक्ष प्रारंभ, पौर्णिमा श्राद्ध. 18 सप्टेंबर 2024 वार बुधवार रोजी प्रतिपदा श्राद्ध. 19 सप्टेंबर 2024 गुरुवार रोजी द्वितीया श्राद्ध. 20 सप्टेंबर 2024 शुक्रवार रोजी तृतीया श्राद्ध. 21 सप्टेंबर 2024 शनिवार रोजी चतुर्थी श्राद्ध किंवा भरणी श्राद्ध. 22 सप्टेंबर 2024 रविवारी पंचमी श्राद्ध, षष्ठी श्राद्ध. 23 सप्टेंबर 2024 वार सोमवार रोजी सप्तमी श्राद्ध. 24 सप्टेंबर 2024 मंगळवार अष्टमी श्राद्ध किंवा मध्याष्टमी श्राद्ध. 25 सप्टेंबर 2024 वार बुधवार रोजी नवमी श्राद्ध. 26 सप्टेंबर 2024 गुरुवारी दशमी श्राद्ध. 27 सप्टेंबर 2024 शुक्रवार एकादशी श्राद्ध. 29 सप्टेंबर 2024 रविवारी द्वादशी श्राद्ध किंवा महाश्राद्ध. 30 सप्टेंबर 2024 सोमवार रोजी त्रयोदशी श्राद्ध. 1 ऑक्टोबर 2024 मंगळवारी चतुर्दशी श्राद्ध आणि 2 ऑक्टोबर 2024 बुधवारी सर्व पितृ अमावस्या. आपण आता पाहिलं की 17 सप्टेंबरपासून 2 ऑक्टोबरपर्यंत जे आपले पंधरवडा पितृपक्ष आहे, तर तिथीप्रमाणे आपण कुठल्या कुठल्या तिथीला श्राद्ध करायचं, म्हणजे कुठल्या तारखेला कुठली तिथी आहे ते आपण पाहिलं. पण बऱ्याच जणांचं काय होतं माहिती आहे का, की आपल्याला माहितीच नसतं, म्हणजे एक्झॅक्ट आठवत नसतं किंवा माहिती नसतं किंवा आपण विसरलेलो असतो किंवा आपले जे मोठे व्यक्ती असतील त्यांना तिथी माहिती नसते. तर आपण श्राद्ध कधी करायचं हा मोठा प्रश्न उद्भवतो. तर मग आपल्याला तिथी माहिती नसेल तर मग आपण श्राद्ध करायचंच नाही का? तर ही गोष्ट खूप चुकीची आहे.
प्रत्येकाने पूर्वजांचं श्राद्ध करणं हे खूप महत्त्वाचं आहे. आपले पूर्वज आपल्याला माहिती आहे वासाचे भुकेलेले आहे. खरोखररित्या ते आपल्याकडे जेवायला येत नसतात. आपण शिजवलेलं अन्न हे आपण स्वतःच खात असतो, पण त्यांचं श्राद्ध विधी करणं हे खूप महत्त्वाचं आहे. जर आपल्याला तिथी माहीत नसेल तर काय करायचं ते आपण आता बघूया. तर आता प्रत्येकाचं कसं असतं की पौर्णिमेच्या दिवशी श्राद्ध असतं किंवा प्रथमाला असतं, द्वितीयेला असतं, चतुर्दशीला असतं, पण काही ठराविक अशा व्यक्ती असतात ज्यांची तिथी आपल्याला काही कुटुंबांमध्ये माहिती नसते. तर आपण सर्व पितृ अमावस्येला म्हणजे पौर्णिमेपासून अमावस्येपर्यंत आपला 15 दिवसाचा पितृपक्ष असतो, तर तिथीनुसार आपण त्या त्या दिवशी श्राद्ध करत असतो. पण जर आपल्याला तिथी माहिती नसेल तर आपण शेवटच्या दिवशी म्हणजे अमावस्येला सगळ्या लोकांचं आपल्याला श्राद्ध करायचं असतं. हा झाला पहिला मुद्दा की श्राद्ध माहीत नसेल, तिथी माहीत नसेल तर आपण सर्व पितृ अमावस्येला करू शकतो. दुसरी महत्त्वाची गोष्ट की काय होतं की 15 दिवसात जर आपली पौर्णिमा तिथी असेल किंवा प्रथमा तिथी असेल किंवा नवमी तिथी असेल तर त्या दिवशी जर काही कारणास्तव, तसं तर करूच नाही, पण काही कारणास्तव जर आपल्याला श्राद्ध करायला जमलंच नाही, काही अडचणी आल्या महत्त्वाच्या, तर आपण काय करायचं, श्राद्ध करायचंच नाही का? तर नाही. त्या दिवशी आपण श्राद्ध नाही केलं काही कारणास्तव तर आपण क्षमा याचना करावी आपण आणि सर्व पितृ अमावस्येला सगळ्यांनी सगळ्यांनी आवर्जून श्राद्ध करायचं, जेणेकरून आपल्या परिवारावर, आपल्या कुटुंबावर जर काही पितृदोष असेल तर तो नाहीसा होईल आणि आपल्या पितरांचे आशीर्वाद आपल्याला मिळतील. जसं आपल्याला देवी देवतांचे आशीर्वाद महत्त्वाचे असतात तसंच आपले जे मृत पावलेले व्यक्ती असतात त्यांच्या आत्म्याला शांती मिळाली तर ते आपल्या कुटुंबाला भरभरून आशीर्वाद देतात आणि ते सुद्धा देवांच्या आशीर्वादा इतकेच महत्त्वाचे असतात. तर प्रत्येकाने या 15 दिवसात किमान सर्व पितृ अमावस्येला तरी श्राद्ध करण्याचा प्रयत्न करा. तिथीनुसार तर आवर्जूनच करायचं आहे, पण ज्यांना तिथी माहिती नाही किंवा ज्यांना काही अडीअडचणीमुळे तिथीला श्राद्ध करता आलं नाही त्यांनी जरूर जरूर सर्व पितृ अमावस्येला श्राद्ध करावं. तर असा होता आपला आजचा छोटासा व्हिडिओ. जरी तुम्हाला या व्हिडिओमध्ये अजून काही डाऊट असतील किंवा कुठली तिथी जर तुम्हाला कळली नसेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा, मी प्रश्नांची उत्तरं देण्याचा नक्की प्रयत्न करेल. आपला आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा आणि पितृपक्ष संदर्भात, नवरात्र संदर्भात आता आपले नवीन व्हिडिओ येत राहणार आहे, तर कुठलाही व्हिडिओ तुमच्याकडनं मिस होऊ नये म्हणून आपल्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, जेणेकरून नवीन येणाऱ्या व्हिडिओजचे अपडेट तुम्हाला मिळतील. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.